त्यांचं म्हणणं आहे, मुरुम टाका तोपर्यंत गाड्या आणायचं. मग कसं काय तुमचं शेड
हा, आठ गाड्या मुरमाच्या आणायच्या तिथं जे सीडीवर केलंय तिथं.
आम्हाला गाड्या मुरुमाच्या जातात का तिथं लगेच? आता लगेच तर गाड्या हलती नाही.
हा, नाही तर तुम्हाला काय माझ्या गुन्हा दाखल करायचा आहे तो करू शकता, लगेच करू ऑन the स्पॉट.
जिथं मुरुम टाका तिथं खाली मारणार का? जिथं खाली मुरुम आहे मारणार.
हा
हे काम व्हायला पाहिजे.
हा, हे होणारच आहे, बरोबर.
हे चालू करायच्या आधी तिथे मुरुम टाकून द्या.
नाही नाही, हे दोन यात्रेपासून साहेब, यात्रेपासून मुरुम टाकीत तो विचारा.
ऐका, विषय काय होतोय इथं, नाही नाही, इथून मागची पार्श्वभूमी अशी काही लोक फक्त शब्द देतात
काय फसवले साहेब त्यांनी, फसवले आम्हाला.
हा,
आणि दिवस गेला ना संपला विषय.
साहेब, हा एकच पॉईंट होता अडवायचा नाही, ते आमच्या ज्याने थांबतीच नाही.
हा, हे सगळे अनुभवाचे बोले ग्रामस्थांचे, आलं का लक्षात?
हा, कार्पेट आम्ही फक्त कार्पेटलाच अडवू शकतो, दुसरं कायला नाही अडवू शकत.
हा
हे काम
हा,
हो, तुमची गाडी गेली का उसाची विचारा, विचारा यांना.
काम होऊ देऊ नका ना.
हे माळकरी आज वय त्यांचं
अहो यांचं शेतकऱ्याचं कितीतरी लाखाचं
हे वेळ वेळ काढून
आज पासष्ट वय
नुकसान झालं.
देणार फक्त, तुमच्या लक्षात नाहीये.
पडले ते.
साईड पट्टी भरायची अवेलेबल नाही
आणि हे अनुभवाचे बोलत ग्रामस्थांचे बरं का, अनुभव आलेले आम्हाला.
मुरुम आलं पाहिजे आठ गाड्या साहेब सांगा.
यांची मागणी आहे काय तिथं टाकायचं?
ब-
शेडला
आणि
मुरुम फक्त त्यांच्या साईडला टाकायला मुरुम आहे, फक्त फक्त बाकीच्या साईडला
आमच्या साईडला सुद्धा टाकायला मुरुम नाही.
जेएसबी टाक, जेएसबी टाक नाही जेएसबी चाळीस एमएमची खडी टाक, पन्नास एमएमची खडी टाक.
टाकायला जेएसबी टाक, जेएसबी टाक. मुरुम पहिला टाका आता, तरच गाड्या हलवा, नाही तर गुन्हा दाखल करायचा आहे तुमचा.
अय बडे ऐका ना, तुमची हे नाही सरपंच ऐका ना, तुम्हाला हे मटेरियल दुसऱ्या साईडवर
साहेब माझ्या गुन्हा दाखल करा, मी आतमध्ये बसायला तयार.
गाड्या येऊ द्या, गाड्या.
हा,
यायला आहे, मग दुसऱ्या साईडचा मुरम आमच्या साईडला येत नाही का?
हो, गाड्या येऊ द्या. गाडी येऊ द्या, गाडी.
येऊ द्या ना तुमचा दुसरा मुरम इकडे असेल.
म्हणजे तुम्ही जर सगळे ठेकेदाराचीच बाजू घेणार असेल तर आम्हाला न्याय नसेल द्यायचा ना, नका देऊ तुम्ही न्याय. हा, आम्ही आम्ही काय आमच्या घरापाशी रस्ता करा असं नाही म्हणत, आम्ही म्हणतोय जनतेसाठी रस्ता करा आणि तो चांगला झाला पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
एक कंप्लेंट मुख्यमंत्री कार्यालयात उद्या सोडून द्या मेल मार्फत आपली.
एवढंच माझं म्हणणं आहे का तुम्ही आत्ताच्या आत्ता ते करा आणि हे काम ज्यावेळेस साहेब येतील दोन दिवसांनी त्या दिवशी आपण बसू, तसं काम चालू करायचं नाही.
हा, तोपर्यंत नका करू बरं का.
हा, कोणतंच काम नाही चालू करायचं, तिकडलं पण नाही करायचं.
तर गाड्या जायच्या अगोदर मुरुमाच्या गाड्या येऊ द्या.
चालूच नाही तो कुठं ते कसं काय
अमोल तिकडलं करायचं का चालू?
हा हा,
नाही नाही बंद, नाही नाही बंद, ते पण उकाडलंय, तो पण
नाही नाही, कुठलंच नाही चालू करायचं.
टाकून ना आपण, पण आता तर
उकाडलाय
या गाड्या हा रिकामा होऊन जाईल लगेच ती.
आता मुरुम अवेलेबल नाही ना आपल्याकडे.
नाही तर
मग या गाड्या तिथं मग
करा, करा कुठून तरी, करा की कुठून तरी, आता काय पर्याय नाही आता.
बेटाच्या वाड्याच्या पुढे गेलं ना तिथं अख्खा रोड उकाडला.
साहेब यात्रेपासून ना साहेब आता यात आले,
त्यांची पण सहकार्याची भूमिका आहे.
हा
त्यांना पण
मी तर म्हणतो मी मी तर म्हणतो मीटिंग पण घेऊ नका
एक सप्टेंबरला यात्रा होती.
एकत्रित येऊन आहे ना मार्ग काढा.
त्यांना म्हंटल.
हेच करा ना काल नाही तुम्ही
हा
हो बरं का, ते म्हणतात तसं आम्हाला सुद्धा मिटिंगची काय
बघा की खाली
रस्ता झाला पाहिजे.
हवस नाहीये, का आम्हाला पण लय
हा, आम्हाला टाइम नाही एवढा,
तुम्ही जबाबदारी घ्या, तुम्ही जबाबदारी घ्या, मीटिंगची
वेळ नाहीये. त्यांनी साहेब तुम्ही जबाबदारी घ्या ना,
तुम्ही जबाबदारी घेत
पण गरज नाही.
तुम्ही जबाबदारी.
असाल तर घ्या.
मी खरडून काढतो उद्या लगेच, काय मिटिंगची गरज आहे?
नाही नाही,
रस्ता चांगला झाला पाहिजे.
हो रवी शेठ, ऐका ना, मिटिंगने काय आपल्याला काय मोठं हे नाही करायचं, ते जर खरडीत
मुरमाची जबाबदारी
मुरुम नाही.
असेल मागणी आणि हे
मागणी तेवढं
मुरुम टाकाय सांगा ना त्यांना.
सांगा तुम्ही त्यांना.
नाही टाकला तर मग तुम्ही नंतर पुढे हे करा.
साहेब, तालुक्यात यांच्या पाच पंचवीस साईट चालू आहेत, एकच साईट नाही चालू.
नाही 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 मी काय म्हणतो तुम्हाला आता वाजले दोन, तुम्ही टाकू शकता ना संध्याकाळपर्यंत.
हो साहेब, नसेल ना मुरम ती खडी पडली टाका बघू, जाऊ द्या दोन चार ट्रक
तीन चार तीन तास आहे तुमच्याकडे अजून.
हा जाऊ द्या काय
जाऊ द्या तिथं. आमच्या अडचण आहे, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? जाईल ना ठेकेदाराचं जाईल, चला जाऊ द्या.
कुणी काय तिकडे
ते का आमच्यासाठी काय
त्याची चूक आहे ना, तुम्ही का पाठीशी घालताय त्यांना?
नाही नाही नाही
तुम्ही पाठीशी
जीव काढतो
अहो मी पाठीशी घालत नाही त्यांना, म्हणलं तुमच्या ठेकेदारी
का घालताय? हे सरळ सरळ पाठीशी घालताय तुम्ही.
हा
ए आनंद बोल ना काहीतरी, कुठून आण ना मुरम,
हा हा
मुरुम चालू नाही.
मग खडी टाक, जीएसबी टाक, डबार टाक, काहीतरी टाक.
जीएसबी टाका, बारीकवाली ते चाळीस एम एम टाका.
उद्या सकाळी देतो ना बारा वाजेपर्यंत.
मुरम नाही तो बाकीच्या साईडला बरं चालले तुमचं.
पण उद्या बारा आता सहा
अरे आनंद, त्या शेतकऱ्याची
एका ठिकाणी आलोय जरा.
तास चालू नाही.
ए गाडी बंद कर,
ए बाळा, गाडी बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर जागे तू तू बंद कर.
गाडी बंद कर, जाऊन द्या ना साहेब. तुम्हाला विनंती करून सांगतो, हात जोडून साहेब.
नाही नाही गाडी जाऊन देत नाही.
गाडी नाही जाऊन देणार आम्ही, काहीतरी काहीतरी करावं पर्याय.
हा गाड आमचं म्हणणं काय, काम निकृष्ट झाले त्यांनी मान्य केलेलं आहे.
खडी टाका ना.
हा.
आहे तिथं खडी पडली.
कोण कोण आहे, कोण जबाबदार कोण आहे?
नाही कुठे
यांच्याच हातात आहे मुरुमाचं.
हे सकाळपासून म्हणतात आता साहेब आले, नंतर साहेब आले.
दोन महिने झाले, दोन महिने मुरुम
आम्ही अन्न पाण्याचं इथं थांबले सकाळपासून का? आम्हाला काय त्याच्यापासून हे करायचंय का?
दोन महिने झाले. माणसाची जाण्या येण्याची गैरसोय, गाड्या पलटी होतात, रात्रीच्या गाड्या जातात तिथं.
हा
ते आपली जोडीदार की घरी विश्वास नाही तुमचा.
तेच सांगतोय, हे शब्द शब्द विश्वास आहे.
अहो तिकडं वाणी पाणीकडं लोक बरीच वस्ती आहे, ती लोकांना जायला इतकं का रात्रीचं पडल्यात गाड्या गाड्यांवरून.
हा
पाईप ओपन आहेत, जनावर एखादं जाऊन बसलं रात्रीचं करणार काय?
हा ओपन पाईप आहे त्याच्यात ते सगळं उचकून ठेवलंय.
वाघाची भीती आहे इथं.
अहो पण आता मुरुम सध्या नाही, उद्या बारा वाजेपर्यंत टाकून देतो साहेब.
मग एक काम, बारा वाजेपर्यंत गाड्या नंतर नाही, बाराच्या नंतर
आज तुम्हाला विश्वास
हो आणि
गाड्या बाराच्या नंतर नाही सरपंच, गाड्या बाराच्या नंतर जातील.
गाड्या नका घालू, गाड्या हलवू नका.
मुरम आलं
हा राहू दे ना इथं.
काम आहे ना, काम सगळंच व्यवस्थित करा, निकृष्ट दर्जाची कामं करू नका. इथून मागे जी झाली ना, किती वर्षाचा काळ गेला, आमच्या लग्नाला झाले तीस पंचवीस
हा
नाही हे नको, ती खडी भरा ना तिथं.
वर्ष, त्यापर्यंत अजून एक खड्डा साधा बुजवला ना. आता झालंय ना, ते चांगले करा, लोकांना दर्जेदार कामं देण्याचं आता तुम्ही योगदान करा.
आणि ते एक ट्रॅक्टर खाली करायचं ते
बाकी नाही, हे खड्डे बघा ना तुम्ही, ज्यांना वाटतं ना त्यांनी एकदा ह्या रस्त्याने जाऊन बघा किती वेळ.
ते भरा ना,
आणि कारण ओझर ते जुन्नर लोकांना ना जायचे ना गरज आहे. आणि शिवनेरी आपली छत्रपतीच्या राज्यात आपण राहतोय, ती कामं निकृष्ट करू नका ना तुम्ही, लोकांना फसवण्याची कामं करू नका, चांगली कामं करा, थोडं करा पण चांगलं करा. धन्यवाद. बाकी काय म्हणत नाही.
वीस वर्षांनी रोड होतोय तयार, वीस वर्षांनी.
होतच आहे, खूप त्रास होतो या रस्त्याला, आपल्याला गाडी चालली ना खाड्या खिळखिळी झाली
आमचे कितीतरी जणांचे मनके गेले, निम्मे नदीवर गेले.
गेले त्याचे. चांगली कामं करा, काय म्हणते.
रस्ते रस्ते व्हायचे वाट पाहतात अजून.
हा रस्ते व्हायचे वाट पाहत.
घ्या
सकाळी बारा वाजेपर्यंत तुम्हाला तुमच्या वड्याच्या ठिकाणी मुरुम टाकून देतो.
किती गाड्या?
आठ गाड्या, आठ गाड्या, पण जेवढी गरज असेल तेवढी.
आठ गाड्या.
तुम्ही म्हणलो जर
नाही नाही आठ गाड्या बसणार आहे तिथं.
बसताना अजून दोन लागतील.
नाही बसल्या बरं लागल्या तर दहा टाकू, पण जर पाच
वाढ हा
आपण आठच घेऊ, आठ आणा उद्या
गाड्यांमध्ये होत असेल तर
नाही नाही
बाराच्या.
पाच गाड्यांमध्ये काम पूर्ण करून देऊ.
आ किती वाजेपर्यंत?
काम पूर्ण करायला बारा वाजेपर्यंत तुमचं काम तिथलं मुरुमाचं पूर्ण करून देऊ.
हा पण हे काम साहेबांची मीटिंग झाल्याशिवाय चालू करायचं नाही साहेब.
हा हा ठीक आहे, चालेल.
त्याच्यात तुम्ही पण आहात. हा हा आपल्याला हा हा हो.
बरोबर आहे, बरोबर हे का नाही, बरोबर आहे.